काय सांगाल, छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणुकीत कोणाची हवा आहे?
छत्रपती संभाजीनगरमध्ये तर चंद्रकांत खैरे साहेबाचीच हवा आहे.
तुम्ही शिवसैनिक आहात का?
नाही, मी तसं दोन हजार एकपासून बी जे पीचं काम करतो.
खैरे चालतील, भुमरे चालतील, जाधव चालतील की एम I एमचे इम्तियाज जलील?
सध्या हां, नाही, चंद्रकांत खैरे हे मोठ्या बहुमताने निवडून येऊ शकतात.
आमदार साहेबांनी सगळे भुमरे साहेब आणि आमदार साहेब यांच्यामुळं इतके काम आलेले की म्हणजे सत्तर वर्षात काहीच नाही आलेलं, इतकं काम आलेलं आहे सदा सध्या. म्हणून भुमरे साहेबाचं विजय एकशे एक टक्का नक्की आहे.
आता ठाकरे गटाचे लोक तर म्हणतात भुमरेचं मतदानच नाही आपल्या मतदारसंघात.
आता ते विरोधक काही म्हणू द्या, तो वैजापूर तालुका त्या भुमरे साहेबाचा मतदारसंघाचे उणिवा भरून काढणार आहे.
हा,
माझ्यासाठी यांना काय केलं? हां, हातेलिपी जन्नत कधी पण मैंने यू करा, मैंने ये बनाय वो बनाय. राम मंदिर राम सगळ्याचाच आहे ना, तुझ्या एकटाच्या काय असंच ना? मग काय त्याच्यामुळं काय भाऊ, इथं महाराष्ट्रात हवा ही फक्त महाविकास आघाडीची आहे आणि त्यांचाच सरकार येणार.
chatrapatisambhajinagar लोकसभा निवडणुकीचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. मतदानाला काही दिवस शिल्लक राहिलेले आहे. अशातच आपण आज वैजापूर तालुक्यात आलेलो आहे. वैजापूर तालुक्यात नेमकं हवा कोणाची, खैरे, भुमरे यासोबतच जलील की जाधव यापैकी कोणत्या उमेदवाराचं वजन जास्त आहे याबाबत आपण आज नागरिकांशी संवाद साधणार आहोत. काय वाटतं बाबा, संभाजीनगरामध्ये हवा कोणाची सध्या चालू आहे?
मला तर वाटतं खैरे साहेबाची.
बरं, खैरेच का बरं?
का बोला, आम्ही पहिल्यापासून बाळासाहेब ठाकरेच, पहिल्यापासून आमचे तेच आहे आवडते.
कट्टर शिवसेना.
हा.
बरं, आपण शिवसेना दोन झाल्या ना आता.
झालं, पण मग आता जे त्याची
भुमरे साहेब भुमरे साहेब उभे ते पण शिवसेनेकडूनच उभे आणि चंद्रकांत खैरे उभे ते पण शिवसेनेकडूनच उभे. मग खरी शिवसेना कोणाची?
आम्हाला जे वाटतं ते आमचं हेच वाटते आम्हाला.
म्हणजे खैरेंची शिवसेना खरी असं म्हणायचं का तुम्हाला?
हा.
उद्धव ठाकरेंची. chatrapatisambhajinagar लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाची हवा आहे सध्या?
भुमरे साहेबाची.
का बरे?
भुमरे साहेबांनी कामं नाही आणले, रोजगार हमी योजना, पालकमंत्री असल्यामुळे त्यांनी लय कामं केले वैजापूरला. आणि आमदार बोरनारे सर यांनी पण वैजापुराचा सत्तर वर्षात जसं मला मतदान करतोय मी तसं विकास झाला नाही, रोड बनले नाही, आपल्या पाण्याचा प्रश्न मिटलं, मोठं पाट बनवलं आमदार साहेबांनी. सगळे भुमरे साहेब आणि आमदार साहेब यांच्यामुळं इतके काम आलेले की म्हणजे सत्तर वर्षात काहीच नाही आलेलं, इतकं काम आलेलं आहे सदा सध्या. म्हणून भुमरे साहेबाचं विजय एकशे एक टक्का नक्की आहे. कारण भुमरे साहेब म्हणजे लोक काय म्हणून दे भुमरे साहेबाला, पण भुमरे साहेबासारखा विकास कोणाचाच नाही आहे.
बरं, तर आता भुमरे साहेब आणि खैरे साहेब हे प्रतिस्पर्धी आहे, पहिले सोबत सहकार्य होते ते, काय बोलाल?
हे पहा, आजकाल लोकांना माहिती आहे कोण कामाचं कोण नाही कामाचं, हे सगळं कळतं. लोक गण म्हणते मी याच्या पाठीमागं त्याच्या पाठीमागं. आज सध्या सगळे भुमरे साहेबाच्या पाठीमागे आहे. वरून काही बोलून द्या, आतून सगळं भुमरे साहेबाचं काम करणार आहे. मतदान बी भुमरे साहेबाला येणार आहे. भुमरे साहेब कमीत कमी एक लाखाच्या पर्यंत निवडून येणार आहे लीडनं.
अं, छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणाची हवा आहे नेमकी?
छत्रपती सं संभाजीनगरमध्ये युतीचा जोर नाही. युतीवर सगळाच वर्ग आज नाराज आहे. या देशामध्ये वाढलेली बेरोजगारी, सुशिक्षित तरुणांच्या नोकऱ्यांचा प्रश्न मोठा आहे, बेकाराची संख्या वाढलेली आहे आणि लोकांना आज नोकऱ्या मिळत नाहीत. म्हणजे तरुण मोठ्या प्रमाणात या भाजपच्या कारभाराविरुद्ध नाराज आहे आणि भाजपने आपले जे संख्याबळ आहे वैजा आपल्या महाराष्ट्रामध्ये एकशे पाच आमदार त्यांच्याकडे असताना देखील त्यांना ज्या लोकांविरुद्ध भाजपचे महान नेते सर्वे सर्वा शहा आणि मोदीसारखे लोक सत्तर हजार करोड रुपयाचा घोटाळा राष्ट्रवादीने केला असा आरोप करत होते, त्यांनीच पुन्हा चार दिवस होत नाही तोच राष्ट्रवादीतल्या अजित पवारासारख्या माणसाला घेतलं आणि या राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्याच्या हाती दिल्या. म्हणजे त्यांच्याकडं भ्रष्टाचारी माणसाला धुवून काढावा असं एक साबण साबणाचा प्रकार आहे असं वाटतं. म्हणजे तो विरोधात आहे तर त्याला भ्रष्टाचारी म्हणायचं, त्यांच्या पक्षात गेला की त्याला तो चांगला सज्जन म्हटलं जातं, त्यांना खुर्च्या दिल्या जातात. आणि हे मात्र
बर बर संभाजीनगरमध्ये नेमका आता कोणाचा हे चालन उमेदवार, कोण- कोणता उमेदवार चालन?
संभाजीनगरमध्ये
खैरे चालतील, भुमरे चालतील, जाधव चालतील की एम I एमचे इम्तियाज जलील?
सध्या हां चंद्रकांत खैरे हे मोठ्या बहुमताने निवडून येऊ शकतात अशी स्थिती आहे.
का नेमकं खैरे खैरेच का?
खैरे निवडून येण्यामागचा उद्देश शिवसेनेतला शिवसैनिक गद्दारांच्या बरोबर गेलेला नाही. खोके घेऊन मोठे झालेले जे लोक आहेत त्यांच्या मागे लोक आज नाहीत आणि त्यांनी दिलेला उमेदवार जो आहे त्याचं स्वतःचं मत देखील या मतदारसंघात नसल्यानं त्याला विजयी होणं एकदम अवघड आहे.
मा
काय सांगाल छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं कोणाचं वजन जास्त?
मला तर वाटतंय खैरे साहेबाचं आहे.
का बरं आहे खैरे साहेबांचं वजन का जास्त आहे?
का म्हणजे चांगला व्यक्ती आहे, म्हणजे संभाजीनगर होण्यासाठी खूप त्यांनी खूप प्रयत्न केले
हम्म.
आणि.
एकनिष्ठवंत राहिले, शिवसेना म्हणजे सोडली नाही त्यांनी ते एक.
यंदा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे, तर त्यांच्यासमोर पण शिवसैनिकच उभे आहे. काय सांगाल भुमरे?
नाही, भुमरे साहेब नाही आहेत.
का बरं भुमरे साहेब का बरं
नाही, भुमरे साहेब येणारच नाही.
का नाही येणार? कारण काय?
नाही, ते आता काय आहे, मागच्या वेळेस असंच झालं, हे म- आपण चाललो अं, ते म- आपले हर्षवर्धन जाधव ट्रॅक्टर ट्रॅक्टर, त्यावेळेस गडबड झाली, जलील निघाला.
हां हां
आता यावेळेस तसं होणार नाही. आता आपल्याला तर मशालाच चालव नाही ना.
बरं, दोन शिवसैनिक आहे आता, समजा काही शिवसैनिक तिकडे करतील, काही शिवसैनिक इकडे करतील, मग परत इम्तियाज जलील निवडून आले तर?
मोदी लाटवर बी थोडे नाराज आहे लोक.
हां, का बरं मोदींवर का नाराज?
असं शेतकऱ्यांना भाव, कांद्याचा हे असं निर्यात बंद करता, अं, डिझेलचे भाव कुठे गेले, गॅसचे भाव कुठे गेले. हे.
काय सांगाल छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणाची आवाज चालू आहे?
भुमरे साहेब.
का बरं भुमरे साहेब का बरं?
अहो त्यांचं काम आहे, पंचवीस वर्षापासून ते आमदार राहिलेले माणसं आहे. त्याच्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांनी या जिल्ह्यामध्ये विहिरी, गायगोठे असे अनेक कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे लोकांची सगळी भावना भुमरे साहेबावर यावेळेस.
पण आता ठाकरे गटाचे लोक तर म्हणतात भुमरेचं मतदानच नाही आपल्या मतदारसंघात.
आता ते विरोधक काही म्हणू द्या, तो वैजापूर तालुका त्या भुमरे साहेबाच्या मतदारसंघाचे उणिवा भरून काढणार आहे.
हा हा हा
त्याच्यामुळं भुमरे साहेब यावेळेस शंभर टक्के हा खासदार होणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकी हवा कोणाची सुरू आहे?
काय आता चंद्रकांत खैरे साहेबाजी म्हणते हो काहीतरी.
हा, का बरं खैरे साहेबांची का बरं?
हा, आता लोकायला एकच आहे सध्या, इकडं असं आहे तिकडं तसं आहे.
हा,
लोक म्हणते दगडापेक्षा इट मऊ म्हणून करते त्याला मतदान. म्हणजे म्हणते लोक असं हा खेड्यापाड्यात, आम्हाला नाही माहिती, पण म्हणते खेड्यापाड्यात लोक इट मऊ म्हणजे.
दगडापेक्षा इटमो म्हणजे दगड कोण आहे?
हा, आता दग दगड कोण आहे आता समजून घ्या, कोण कोण आहे कोण कोण आहे त्याच्यात नाव नाही घ्यायचं कोणाचं, कोण का दगड आहे कोण माती इट आहे सगळं समजत लोकायला.
दगड कोण आहे? भुमरे का? भुमरे का?
काय करायचं त्याचं? हा
आता पहिल्यांदा संभाजीनगरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना होतोय.
हा हा हा
हम्म? एकीकडे ठाकरे सेना आहे, एकीकडे शिंदे सेना आहे.
हा
कोणाचं वजन जास्त आहे आणि का बरं?
वजन आता उद्धव साहेबाचं, उद्धव साहेब फक्त, बाकी काही नाही.
का बरं उद्धव उद्धव साहेबांचं उद्धव साहेबांचं का बरं जास्त आहे?
बोंब हा चांगला प्रांजळ माणूस आहे बिचारा, चांगला आहे, त्यांना कार्य मुख्यमंत्रीपद चांगलं भोगलं, चांगलं केलं, कोरोनामध्ये लोकांना मदत केली, सगळं काही आहे. हे काही बोलले थोडीच होणार आहे. लोकांना माहिती आहे उद्धव साहेबांनी काय केलं. उद्धव साहेबांमुळं फक्त आज महाराष्ट्रात विरोधक तयार झाले आणि यांची हवा गेली. बी जे पी मोदी मादी सगळे खतम झाले. हा, खेड्यात लोकांना, शेतकरी लोकांना काही पाहिजे ना, आहे काही शेतकरी लोकांचा कांद्याचा भाव काय, हे काय?
हम्म.
हा, ते शेतकऱ्याला कोणी विचारणार आहे का? हे फक्त यांच्याच ढोलवजू राहिली, त्याला काय करायचं? शेतकरी लोकांचं कोण आहे त्यांच्यासाठी मेन उद्धव साहेब आहे, राहुल गांधी हे, प्रियांका गांधी हे, त्यांचे भाषणं पाहा मग सांगा कोण आहे. मोदी चांगला आहे का राहुल चांगला आहे का प्रियांका चांगली आहे का उद्धव साहेब, शरद साहेब, कोण आहे? हे चांगले लोक आहे, यांना केलं काहीतरी समाजासाठी. यांना काय केलं? हा, हातेलिपी जन्नत कधी पण मैंने यू करा, मैंने ये बनाय वो बनाय. राम मंदिर राम सगळ्याचाच आहे ना, तुझ्या एकटाच्या काय?
असंच ना? मग काय, त्याच्यामुळं काय भाऊ, इथं महाराष्ट्रात हवा ही फक्त महाविकास आघाडीची आहे आणि त्यांचाच सरकार येणार.
काय सांगाल, छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणुकीत कोणाची हवा आहे?
छत्रपती संभाजीनगरमध्ये तर चंद्रकांत खैरे साहेबाची हवा आहे.
का बरं खैरे साहेब?
ते असं झालं का आता शिवसेनेमध्ये दोन गट झाले आणि जी ओरिजिनल शिवसेना आहे ही चंद्रकांत खैरे साहेबासोबत आहे, त्याच्यामुळं खैरे साहेबाला समजा जनतेचा सपोर्ट राहणार.
तुम्ही शिवसेनेक आहात?
नाही, मी तसं दोन हजार एकपासून बी जे पीचं काम करतो. मी दोन हजार सहा सातला युवा मोर्चा चालू.
आता खैरे अं, खैरे तर बीजेपीच्या विरोधात उभे, म्हणजे महायुतीच्या व- विरोधात उभे, तर खैरेला का बरं सपोर्ट करतो?
नाही, आता इथं विरोधात म्हणताच येणार नाही, कारण बी जे पीत राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, समजेच पक्ष ते बी जे पीत आहे. जे भ्रष्टाचार आहे ते पूर्ण त्या बी जे पीमध्ये आहे. आणि आम्ही बी जे पीचंच काम करायचो आणि ते काँग्रेसला राष्ट्रवादीला आम्ही घोडे लावायचो. पण आता हे समजे पक्ष यांनी एकत्र घेऊन आता विरोध करायचा तरी कोणाला आम्ही, असं प्रश्न ठेवला. आणि हाय कोण कोण तेच कळा ना, त्याच्यामुळे सर्वसामान्य मतदार तर खैरे साहेब सोबत आहे. काय.
छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत होत असल्याने शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या संभाजीनगरचा गड ठाकरे गटाचे खैरे राखणार की शिंदे गटाचे संदीपान भुमरे की दोघात तिसरा येणार, हे आता बघायजोगे असेल.